नमस्कार, मी अर्चना पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वयंसहाय्यता समूहाचा बैठक अहवाल, त्याच्यातील जमा आणि खर्च विवरण आणि रोखवहीमधील गोषवारा व एकूण गोषवारा हा कसा लिहायचा तर याच्या संदर्भातले उदाहरण आपण पाहत आहोत. याच्यामध्ये आपण याच्या अगोदर गटाच्या स्थापनेपासून ते 6 महिन्यापर्यंत गटाचे जे काही व्यवहार होतात तर ते कशा पद्धतीने लिहिणार याच्या संदर्भात व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा माहिती घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गटाच्या 7व्या व 8व्या महिन्यामधील जे काही व्यवहार असतील तर ते कशा पद्धतीने लिहायचे याच्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण माहे ऑक्टोबर 2022 व माहे नोव्हेंबर 2022 या 2 महिन्यांमध्ये गटाचा जो काही व्यवहार झालेला आहे तर तो कशा पद्धतीने बैठक अहवालमध्ये व गोषवाऱ्यामध्ये लिहिणार तर हे बघत आहोत. आपण जे उदाहरण पाहत आहोत तर या उदाहरणामध्ये माहे ऑक्टोबरला आपल्या गटाला 6 महिने पूर्ण झालेले आहेत. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर आपण गट हा ग्रामसंघाला जोडणार आहोत. तर या महिन्यामध्ये आपण ग्रामसंघाला गट जोडण्यासाठी जी सभासद फी व भागभांडवल जमा केलेलं आहे तर ते कशा पद्धतीने जमा बाजूमध्ये लिहायचे, खर्च बाजूमध्ये लिहायचे हे पाहणार आहोत. याचबरोबर 6 महिने पूर्ण झाल्यानंतर गटाला आपल्याला बँकेकडून कर्ज सहाय्य मिळते. तर हे जे काही अर्थसहाय्य आहे तर या गटालाही आपण या महिन्यामध्ये बँकेचे कर्ज घेतलेल्याचा व्यवहार दाखवणार आहोत. तर या महिन्यामध्ये आपण गटाला अर्थसहाय्य जे बँकेकडून मिळालेलं आहे तर त्याच्या नोंदी कशा पद्धतीने घ्यायच्या आणि बँकेच्या कर्जातून सदस्यांना कर्ज वाटप केल्यानंतर ते कोणत्या कॉलममध्ये लिहायचे, कशा पद्धतीने लिहायचे तर हे देखील पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ निश्चितच आपल्याला स्वयंसहाय्यता समूहाचे जे मोठे व्यवहार आहेत किंवा जास्त रकमेचे व्यवहार आहेत तर ते लिहिण्यासाठी उपयोगी पडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहे ऑक्टोबर 2022 या महिन्याचा गोषवारा आपण बघत आहोत. तर माहे ऑक्टोबर 2022 म्हणजेच गट स्थापनेचा 7वा महिना. तर या महिन्यामध्ये जो काही व्यवहार झालेला आहे गटाचा तर तो आपण या कच्च्या वहीमध्ये लिहून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये मागील शिल्लक हातात आहे 20 रुपये, मागील शिल्लक पासबुक आहे 2516 रुपये 60 पैसे, सदस्य बचत आहे 800 रुपये. या महिन्यामध्ये 2 ताईंनी बचत दिलेली नाही त्यामुळं 800 रुपये जमा आहेत. अंतर्गत कर्जाची मुद्दल आहे परतफेड केलेली 6700 रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेला आहे 240 रुपये. ग्रामसंघाची सभासद फी 100 रुपये व ग्रामसंघाचं भागभांडवल 1000 रुपये. म्हणजे 10 सदस्य आपल्याकडे आहेत तर 10 सदस्यांचं 110 रुपये प्रमाणे ग्रामसंघाला आपला गट जो काही जोडायचा आहे तर त्याच्यासाठी हे सभासद फी आणि भागभांडवल आपण जमा केलेलं आहे. त्यानंतर बँकेकडून प्राप्त कर्ज आहे 1 लाख रुपये.
आता ग्रामसंघाची सभासद फी आणि भागभांडवल याच्यामध्ये आपण ही रक्कम जी आहे तर ही गटाचा जो काही नफा आहे तर त्याच्यातून सुद्धा देऊ शकतो. बँकेकडून प्राप्त कर्ज या महिन्यामध्ये आपल्याला झालेलं आहे 1 लाख रुपये. तर ही सर्व जमाबाजू आपण लिहून घेतलेली आहे. त्याबरोबरच आपण आता यातून खर्च काय केलेला आहे तर तो सुद्धा पाहणार आहोत. बँकेच्या कर्जातून सदस्यांना आपण कर्ज वाटप केलेलं आहे 1 लाख रुपये. याच्यामध्ये 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये असा पहिला डोस आपल्याला मिळतो. सदस्य बचत आहे 800 रुपये. या महिन्यामध्ये 2 ताईंनी बचत दिलेली नाही त्यामुळं 800 रुपये जमा आहेत. अंतर्गत कर्जाची मुद्दल आहे परतफेड केलेली 6,700 रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेला आहे 240 रुपये. ग्रामसंघाची सभासद फी 100 रुपये व ग्रामसंघाचं भागभांडवल 1000 रुपये. म्हणजे 10 सदस्य आपल्याकडे आहेत तर 10 सदस्यांचं 110 रुपये प्रमाणे ग्रामसंघाला आपला गट जो काही जोडायचा आहे तर त्याच्यासाठी हे सभासद फी आणि भागभांडवल आपण जमा केलेलं आहे. त्यानंतर बँकेकडून प्राप्त कर्ज आहे 1 लाख रुपये. आता ग्रामसंघाची सभासद फी आणि भागभांडवल याच्यामध्ये आपण ही रक्कम जी आहे तर ही गटाचा जो काही नफा आहे तर त्याच्यातून सुद्धा देऊ शकतो. बँकेकडून प्राप्त कर्ज या महिन्यामध्ये आपल्याला झालेलं आहे 1 लाख रुपये. तर ही सर्व जमाबाजू आपण लिहून घेतलेली आहे. त्याबरोबरच आपण आता यातून खर्च काय केलेला आहे तर तो सुद्धा पाहणार आहोत. बँकेच्या कर्जातून सदस्यांना आपण कर्ज वाटप केलेलं आहे 1 लाख रुपये. याच्यामध्ये 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये असा पहिला डोस आपल्याला मिळतो. बँकेचं जे काही कर्ज आपल्याला मिळालेलं आहे तर ते कर्ज आपण आपल्या गटातील सदस्यांमध्ये वाटप केलेलं आहे. ग्रामसंघाची सभासद फी व भागभांडवल जे आपण इकडे जमा केलेलं आहे तर ते ग्रामसंघाला देऊन आपण गटाचं नोंदणी किंवा गट आपला ग्रामसंघाला जोडलेला आहे. त्यानंतर बँक चार्जेस आहेत, ऑपरेशनल चार्जेस किंवा चेकबुकचे चार्जेस तर 118 रुपये. झेरॉक्सचा खर्च झालेला आहे 15 रुपये. त्यानंतर अखेर शिल्लक पासबुकमध्ये आहेत 9,663 रुपये 20 पैसे. प्रवास खर्च झालेला आहे 20 रुपये आणि आपल्या हातात शिल्लक काहीही नाही. बऱ्याच वेळेला काय होतंय तर ही जी काही कर्जाची रक्कम आहे ही कर्जाची रक्कम आपल्याला महिन्याच्या सुरुवातीला मिळते किंवा गटाच्या खात्यावर जमा होते आणि मध्ये काही दिवसानंतर म्हणजे 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस या फरकानं गटातील सदस्य ही रक्कम काढतात. तर त्यावेळेला बँक जी आहे तर ती आपल्या खात्यावरती जी काही रक्कम असते तर त्याच्यातून काही रक्कम व्याज वगैरे म्हणून कट करून घेते. तर ही रक्कम कट केल्यानंतर ती कशी लिहिणार हे बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो. तर होतं असं की या महिन्यामध्ये आपण कर्ज वाटप करून घेतल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये आपण त्याचा जो काही वसुलीचा हप्ता आहे तो जमा करतो, परंतु त्याच्या अगोदरच काही वेळेला बँक आपल्या खात्यामधून पैसे कट करून घेते. तर या उदाहरणामध्ये आपण तेही पाहणार आहोत की अशा पद्धतीचं जर आपल्याला परिस्थिती झाली किंवा असं जर व्यवहार झाले तर याच्यामध्ये आपण काय करणार. तर हा जो काही सगळा गटाचा जमा खर्च आहे माहे ऑक्टोबर 2022 मधला, तर तो आपण सगळ्यात पहिल्यांदा बैठक अहवालमध्ये लिहून घेणार आहोत. माहे ऑक्टोबर 22 मधला जो काही जमा खर्च आहे तर तो आपण पहिल्यांदा बैठक अहवालमध्ये लिहून घेणार आहे. या महिन्यामध्ये हातात शिल्लक आहे 20 रुपये, बँकेत शिल्लक आहे 2516 रुपये 60 पैसे, सदस्यांची बचत आहे 800 रुपये, इतर बचत नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघातील कर्जावरील व्याज नाही, अंतर्गत कर्जावरील व्याज जमा आहे आपल्याकडे 240 रुपये, त्यानंतर दंड नाही, बँक कर्ज वसुली आपल्याकडं नाही, त्याच्यानंतर ग्रामसंघ कर्ज वसुली नाही, अंतर्गत कर्ज वसुली आहे 6700 रुपये, फिरता निधी नाही, बँकेकडून प्राप्त निधी नाही, बँकेकडून प्राप्त कर्ज या महिन्यामध्ये आपल्याला गटाला 1 लाख रुपये मिळालेले आहे, 1 लाख रुपये. तर ते आपण इथं बँकेकडून प्राप्त कर्ज या रकान्यामध्ये नोंद केलेलं आहे. त्यानंतर बँकेकडून प्राप्त व्याज नाही, त्यानंतर गटाला इतर जमा रक्कम नाही, परंतु या महिन्यामध्ये आपण सभासद फी व भाग भांडवल जमा केलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं नवीन कॉलम बनवून घ्यावा लागेल. तर इथं मी आता लिहिते की ग्रामसंघ सभासद फी व भाग भांडवल हा रकाना इथं नाहीये, तर आपण हा बनवून घेणार आहे. तर भाग भांडवल आणि सभासद फी इथं मी दोन्ही एकत्र करून लिहिते 1100 रुपये. यानंतर या सर्व रकमेची आपल्याला बेरीज करावी लागेल. या सर्व रकमेची बेरीज जर केली तर ती बेरीज येईल 1,11,376 रुपये 60 पैसे, 1,11,376 रुपये 60 पैसे. यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. तर गटांतर्गत कर्ज वाटप या महिन्यामध्ये आपण काहीही केलेलं नाही, ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप नाही, परंतु बँकेच्या कर्जातून सदस्यांना कर्ज वाटप आपण 1 लाख रुपये केलेले आहे. इथं 1 लाख रुपये आपल्याला बँकेकडून कर्ज प्राप्त झालेलं आहे आणि इथं आपण ते वाटप केलेलं आहे. त्यानंतर ग्रामसंघातील बचत नाही, परतफेड मुद्दल नाही, बँकेस दिलेले व्याज नाही, ग्रामसंघास दिलेले व्याज नाही, मानधन नाही. या महिन्यामध्ये आपला प्रवास खर्च झालेला आहे 20 रुपये. तर ग्रामसंघाची जी सभासद फी आहे तर इथंच आपण भाग भांडवल असंही एक कॉलम करून घेऊ, भाग भांडवल. तर हे आपण 1100 रुपये दिलेलं आहे म्हणून इथं 1100 रुपये लिहिलेलं आहे. इतर खर्च आपला काही झालेलं नाही आहे स्टेशनरीचा वगैरे. त्यानंतर आपल्याकडं इथं बँक चार्जेस कट झालेले आहेत, बँक चार्जेस, तर ते बँक चार्जेस आपण इथं लिहून घेणार आहे 118 रुपये. त्यानंतर आपल्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 9,663 रुपये 60 पैसे, 9,663 रुपये 60 पैसे. त्यानंतर या महिन्यामध्ये आपल्या हातामध्ये शिल्लक कोणतीही नाही, त्यामुळे अखेर शिल्लक हातात आपण डॅश केलेली आहे. फक्त या महिन्यामध्ये जरी कर्ज आपण याच महिन्यात वाटलं असेल तरी सुद्धा बँकेनं काही रक्कम आपल्या गटाच्या सेव्हिंग खात्यामधून कट करून घेतलेली आहे. तर आता ती जी काही रक्कम आहे तर ती आपण काय करणार आहे, इथं बँक परतफेड मुद्दलच्या कॉलममध्ये लिहून घेणार आहे 460 रुपये. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला बँक मुद्दल आणि व्याज तर या दोन्ही रकमा वेगवेगळ्या करून सांगत नाही, तर अशा वेळेला आपण सर्व रक्कम बँक परतफेड मुद्दलमध्ये लिहिली तरी सुद्धा काही हरकत नाही. आपल्याकडे जर गटाच्या कर्जाचं स्टेटमेंट असेल तर त्या स्टेटमेंटवरती आपण व्याज आणि मुद्दल वेगवेगळी लिहू शकतो, पण जोपर्यंत आपल्याला ह्या मुद्दल आणि व्याज या दोन्ही रकमा वेगवेगळ्या करता येत नाही तर आपण एकाच रकान्यामध्ये ही सर्व रक्कम सध्या नोंद करून घेणार आहोत. गटाच्या सेव्हिंग खात्यावरून जे 460 रुपये बँकेने कट करून घेतलेले आहेत ह्या कर्जाच्या रकमेपोटी, तर ती रक्कम आपण इथं बँक कर्ज परतफेडमध्ये लिहिलेली आहे. तर या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज 1,11,376 रुपये 60 पैसे इतकी येते, 1,11,376 रुपये 60 पैसे. आता या ज्या काही जमा आणि खर्च विवरणमधील नोंदी आहेत तर त्या आपण रोखवहीमध्ये लिहून घेणार आहोत आठवडी मासिक जमा व खर्च बाजूला. बैठक अहवालमध्ये जी जमा बाजू आहे तर ही जमा बाजू आपण रोखवहीच्या आठवडी मासिक जमा बाजूमध्ये जशीच्या तशी लिहून घेतलेली आहे. त्याचबरोबर बैठक अहवालमधील जी खर्च बाजू आहे तर ही खर्च बाजू आपण गोषवाऱ्यामधील खर्च बाजूच्या आठवडी मासिक रकान्यांमध्ये जशीच्या तशी लिहून घेतलेली आहे. यामध्ये आपण जमा बाजूची एकूण रक्कम पाहिली व खर्च बाजूची एकूण रक्कम पाहिली तर या दोन्ही रकमा समान आहेत. यानंतर आपण सुरुवातीची शिल्लक व आजचा खर्च या दोन रकान्यांमध्ये रकमा टाकणार आहोत. तर सुरुवातीची शिल्लक व आजची जमा याच्यामध्ये आपण काय करू, सुरुवातीच्या शिल्लकमध्ये मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत या दोन्ही रकमांची आपण बेरीज करणार आहोत. तर ही बेरीज येईल 2,536 रुपये 60 पैसे, 2,536 रुपये 60 पैसे. यानंतर आपल्याला आजची जमामध्ये या सर्व रकमांची बेरीज करून लिहावी लागेल. या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ती येईल 840 रुपये, 1,08,840 रुपये. या दोन्ही रकमांची बेरीज जर केली आपण तर 1,11,376 रुपये 60 पैसे, 1,11,376 रुपये 60 पैसे. ही झाली सुरुवातीची शिल्लक, आजची जमा व एकूण. यानंतर आजचा जर खर्च आपण बघितला तर तो आहे 1, 2, 3, 4, 5 व 6 या 6 रकान्यांमधील रकमांची बेरीज, तो येईल 1,01,713 रुपये. आणि आजची शिल्लक आपल्याकडे आहे, हात शिल्लक काही नाही, बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 9,663 रुपये 60 पैसे. ती रक्कम आपण तशीच इथं लिहित आहोत, 9,663 रुपये 60 पैसे अखेरची शिल्लक. या दोन्ही रकमांची जर बेरीज केली तर ती रक्कम येईल 1,11,376 रुपये 60 पैसे. अशा पद्धतीनं आपण सुरुवातीची शिल्लक आणि आजचा खर्च या दोन्ही रकमा लिहून घेतलेल्या आहेत. तर यानंतर येते एकूण गोषवारा जमा बाजू. एकूण गोषवारा जमा बाजूमध्ये पहिल्या दोन कॉलममध्ये आपण डॅश केलेली आहे. त्यानंतर चालू महिन्यातील सदस्य बचत आहे 800 रुपये, मागील एकूण गोषवाऱ्यामध्ये आहे 6,000 रुपये, तर ही रक्कम होईल 6,800 रुपये. यानंतर आपल्याकडे इतर बचत नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघातील कर्जावरील व्याज नाही. ज्या कॉलममध्ये आपल्याकडे काही नाही त्याच्यामध्ये आपण इथं डॅश करून घेणार आहोत आणि ज्या बाकीच्या रकमा आहेत तर त्यांची मागील एकूण गोषवाऱ्यामधील रकमांच्या सोबत बेरीज करून लिहिणार आहोत. यानंतर आपण अंतर्गत कर्जावरील व्याज आपल्याकडे मागील एकूण गोषवाऱ्यामध्ये 509 रुपये जमा झालेला आहे.
या सर्व रकमांची बेरीज खर्च बाजूच्या एकूण गोषवाऱ्यात लिहिणार आहोत. तर याच्यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप या महिन्यामध्ये काही नाही, अधिक चालू महिन्यातील 240 रुपये याची बेरीज 1,51,749 रुपये.
हे 509 रुपये जमा बाजूचा मागील महिन्याच्या गोषवाऱ्यामध्ये आपण एकूण गोषवाऱ्यामध्ये बघितलं तर 40,000 रुपये आहे.
दंड आपल्याकडे 10 रुपये जमा झालेला आहे, तो आपण तसाच लिहिलेला आहे.
तर हे 40,000 रुपये आपण इथं लिहून घेत आहोत. त्यानंतर ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप नाही, बँक कर्जातून सदस्यांना कर्ज वाटप 1 लाख रुपये.
यानंतर अंतर्गत कर्ज वसुली मागील गोषवाऱ्यामध्ये आहे 6,000 रुपये आणि या महिन्यामध्ये आहे 6,700 रुपये. तर ही रक्कम होईल 12,700 रुपये.
ग्रामसंघातील बचत नाही, बँकेची कर्ज परतफेड मुद्दल फिरता निधी आपल्याला 30,000 रुपये मिळालेला आहे, तर तो फिरता निधी 30,000 रुपये आपण इथे लिहून घेतोय.
460 रुपये. ग्रामसंघाची कर्ज परतफेड नाही, बँकेला दिलेले व्याज नाही, ग्रामसंघाला दिलेले व्याज नाही, मानधन नाही.
यानंतर CIF नाही, यानंतर या महिन्यामध्ये आपल्याकडे बँक कर्ज आलेला आहे 1 लाख रुपये, तर ही रक्कम आपण 1 लाख रुपये इथं अशीच लिहित आहोत.
प्रवास खर्च या महिन्यामध्ये झालेला आहे 20 रुपये, मागील आहे 60 रुपये, असा एकूण 80 रुपये ग्रामसंघाची सभासद फी 1100 रुपये, सभासद फी व भागभांडवल.
यानंतर बँकेकडून प्राप्त व्याज या महिन्यामध्ये कोणतंही नाहीये, परंतु मागील गोषवाऱ्यामध्ये आपल्याकडे 28 रुपये व्याज जमा आहे, म्हणून आपण बँकेकडून प्राप्त व्याज लिहिलेला आहे 28 रुपये.
त्यानंतर स्टेशनरीचा खर्च झालेला आहे 15 रुपये, मागील आहे 230 रुपये, असा मिळून हा होईल 245 रुपये.
या महिन्यामध्ये गटाला इतर जमा काही नाही, मागीलही काही नाही.
अखेर शिल्लक हातात आपल्याकडे काहीही नाहीये.
मागील इतरमध्ये आपल्याकडे 300 रुपये जमा आहेत, त्यामध्ये आपण सभासद फी आणि भागभांडवल 1100 रुपये असे मिळून 1400 रुपये आलेले आहे.
आणि अखेर पासबुक शिल्लक आहे 9,663 रुपये 60 पैसे. याच्यानंतर बँकेचे चार्जेस कट झालेले आहेत 118 रुपये व मागील आहेत 20 रुपये 40 पैसे, असे मिळून 100
आता या सर्व रकान्यांची आपल्याला इथं बेरीज करून एकूण गोषवाऱ्याची बेरीज लिहावी लागेल. 38 रुपये 40 पैसे बँकेचे चार्जेस कट झालेले आहेत. मागील 20 रुपये 40 पैसे व या महिन्यातील 118 रुपये, 138 रुपये 40 पैसे या सर्व रकमांची आता आपण बेरीज करून घेणार आहोत. तर या सर्व रकान्यांमधील रकमांची बेरीज येईल 1,51,687 रुपये. याचा अर्थ आपली एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू ह्या दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत, दोन्ही बाजू जुळलेल्या आहेत. त्याचबरोबर आठवडी मासिक जमा बाजू व आठवडी मासिक खर्च बाजू या दोन्ही रकमा समान आहेत. यानंतर आपण माहे नोव्हेंबर 2022, माहे नोव्हेंबर 2022चा गोषवारा पाहणार आहोत. माहे नोव्हेंबर 2022चा गोषवारा आपण बघतोय. तर माहे नोव्हेंबर 2022मध्ये जो काही जमा खर्च झालेला आहे तर तो आपण हा असा कच्च्या वहीमध्ये लिहिलेला आहे. यामध्ये मागील शिल्लक हातात काही नाही. मागील शिल्लक बँकेत आहे 9,663 रुपये 60 पैसे. सदस्यांची बचत जमा झालेली आहे आपल्याकडं 1100 रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेलं आहे 182 रुपये, दंड 20 रुपये, बँक कर्जाची वसुली झालेली आहे 7,000 रुपये, अंतर्गत कर्जाची मुद्दल परतफेड आहे 5,200 रुपये आणि या महिन्यामध्ये आपल्याला ग्रामसंघाकडून VRFचं कर्ज मिळालेलं आहे गटाला, तर ते आपण इथं 10,000 रुपये नोंद केलेलं आहे. तर या उदाहरणामध्ये आपण जे काही VRFचं कर्ज आहे तर ते कसं लिहिणार, कुठं लिहिणार, बँकेची कर्ज वसुली कशी लिहिणार, तर हे पाहणार आहोत. यानंतर गटांतर्गत कर्ज वाटप झालेलं आहे 5,500 रुपये. ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप म्हणजेच VRF जो आपल्याला मिळाला होता गटाला त्याच्यातून कर्ज वाटप केलेलं आहे 10,000 रुपये. बँकेची मुद्दल जी काही आपल्याकडे जमा झाली होती परतफेड, ती बँकेला परतफेड केलेली आहे 7,000 रुपये. यासाठी प्रवास खर्च आपला झालेला आहे 20 रुपये. बँकेचे चार्जेस या महिन्यामध्ये कट झाले 10 रुपये 80 पैसे आणि आपल्या हातात काही रक्कम शिल्लक नाही व आपल्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 10,634 रुपये 80 पैसे. तर हा जो सगळा जमा खर्च आहे तो आपण बैठक अहवाल आणि रोखवहीमध्ये लिहून घेणार आहोत. नोव्हेंबर 2022च्या महिन्यातील जो काही जमा खर्च झालेला आहे तर तो आपण पहिल्यांदा बैठक अहवालमध्ये लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मागील शिल्लक हातात काही नाही, बँकेत शिल्लक आहेत 9,663 रुपये 60 पैसे. अशा या सर्व रकमा आपण इथं लिहून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बँकेच्या कर्जावरील व्याज काही नाही आहे, संघातील कर्जावरील व्याज नाही, अंतर्गत कर्जावरील व्याज आपल्याकडे जमा झालेला आहे 182 रुपये, दंड जमा झालेला आहे 20 रुपये, बँक कर्ज वसुली मुद्दल आपल्याकडे जमा आहे 7,000 रुपये, ग्रामसंघ कर्ज वसुली नाही, अंतर्गत कर्ज वसुली 5,200 रुपये, RF नाही, बँकेकडून प्राप्त कर्ज नाही.
बँकेकडून प्राप्त निधी नाही, बँकेकडून प्राप्त व्याज नाही. या महिन्यामध्ये आपल्याकडे इतर जमा काही नाही, पण इतरमध्ये आपल्याला VRF प्राप्त झालेला आहे. तर इथं आपण VRF असं लिहू शकतो किंवा ग्रामसंघाकडून प्राप्त कर्ज, ग्रामसंघ VRF, याच्यामध्ये आपल्याला 10,000 रुपये VRF मिळालेला आहे, तर तो आपण इथं नोंद केलेला आहे. हे सगळे आकडे लिहिताना एक लक्षात ठेवायचं की एकक खाली एक, दशक खाली दशक, अशा पद्धतीने आपण ही सगळी आकडेवारी लिहिणार आहोत. यामुळे काय होईल तर आपल्याला याचा एकूण करताना, बेरीज करताना सोपं जाणार आहे. तर या सर्व रकमांची जर बेरीज आपण केली तर ती बेरीज येईल 33,165 रुपये 60 पैसे. यानंतर आपण खर्च बाजू लिहून घेणार आहोत. तर खर्च बाजूमध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे 5,500 रुपये, ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप आहे 10,000 रुपये. याच्यामध्ये आपण पाहिजे तर इथं कंसामध्ये VRF असं पण लिहू शकतो. हे ज्यावेळेला कर्जाचं आपण परतफेड वगैरे लिहिणार तर आपण एखाद्या आपल्या कच्च्या वहीमध्ये याच्या संदर्भात सेपरेट कॉलम करून लिहू शकतो. त्यानंतर बँकेची कर्जाची परतफेड आहे मुद्दल 7,000 रुपये. बँक कर्जातून सदस्यांना कर्ज वाटप काही नाही, ग्रामसंघातील बचत काही नाही, बँकेची परतफेड आहे 7,000 रुपये. याच्यामध्ये आपल्याला मुद्दल आणि व्याज सेपरेट दिलेलं नाही, त्यामुळं आपण 7,000 रुपये एकदम लिहिलेले आहेत. त्यानंतर ग्रामसंघास दिलेले व्याज नाही, मानधन नाही, प्रवास खर्च आपला झालेला आहे 20 रुपये, ग्रामसंघाची सभासद फी नाही, इतर खर्च काहीही नाही, पण बँकेचे चार्जेस कट झालेले आहेत, बँक चार्जेस, तर हे आहेत 10 रुपये 80 पैसे. अखेर हातात शिल्लक काही नाही व बँकेत शिल्लक आहेत 10,634 रुपये 80 पैसे, 10,634 रुपये 80 पैसे. तर आपल्याला आता या सर्व रकमांची बेरीज करायला लागेल. ही बेरीज केल्यानंतर ही रक्कम येईल 33,165 रुपये 60 पैसे, 33,165 रुपये 60 पैसे. जमा बाजूच्या आठवडी मासिक गोषवाऱ्यामध्ये आपण बैठक अहवालमधील जमा बाजू पहिल्यांदा लिहून घेणार आहे. मागील शिल्लक हातात काही नाहीये, मागील शिल्लक बँकेत आहे 9,663 रुपये 60 पैसे. बचत जमा आहे 1,000 रुपये, बचत जमा आहे 1,100 रुपये. त्यानंतर अंतर्गत व्याज आहे 182 रुपये, दंड 20 रुपये, बँक कर्ज वसुली 7,000 रुपये, अंतर्गत कर्ज वसुली 5,200 रुपये व आपल्याला VRF जो आहे इथं CIFचा कॉलम आहे, परंतु बैठक अहवालमध्ये हा कॉलम नाही आहे, तर इथं आपण कंसात VRF असं लिहू शकतो. VRF लिहिलेला आहे आणि इथं VRF आपल्याला जमा झालेला आहे 10,000 रुपये. या सर्वांची बेरीज येणार 33,165 रुपये 60 पैसे. यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. तर खर्च बाजूमध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे 5,500 रुपये, ग्रामसंघातून कर्ज वाटप आहे 10,000 रुपये, बँकेस परतफेड आहे 7,000 रुपये, त्यानंतर मानधन काही नाही, प्रवास खर्च आहे 20 रुपये आणि आपल्या बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 10,634 रुपये 80 पैसे आणि आपले बँक चार्जेस कट झालेले आहेत 10 रुपये 80 पैसे. या सर्व रकमांची जर बेरीज केली आपण तर ती बेरीज येईल 33,165 रुपये 60 पैसे. 33,165 रुपये 60 पैसे. अशा पद्धतीने जमा बाजू आणि खर्च बाजूच्या रकमा समान आलेल्या आहेत. यानंतर आपण तिसरी स्टेप करणार आहोत, सुरुवातीची शिल्लक हातात. तर सुरुवातीची शिल्लक हातात आहे 9,663 रुपये 60 पैसे. त्यानंतर आजची जी जमा आहे ती आहे आपल्याकडे 23,502 रुपये. या दोन्हींची जर आपण बेरीज केली तर ही रक्कम येईल 33,165 रुपये 60 पैसे. तर आपण जमा बाजू लिहिलेली आहे. याचबरोबर आता आपण आजचा खर्च, अखेरची शिल्लक हेही लिहिणार आहोत. तर आजचा खर्च आहे या सर्व रकमांची बेरीज, तर ती येते 22,530 रुपये 80 पैसे व अखेर शिल्लक हातात आहेत आपल्या, हातात काही नाही, बँकेत शिल्लक आहेत, अखेर शिल्लक 10,634 रुपये 80 पैसे, 10,634 रुपये 80 पैसे. या दोनही रकमांची जर बेरीज आपण केली तर ही बेरीज येईल 33,165 रुपये 60 पैसे, 33,165 रुपये 60 पैसे. तर या दोन्ही बाजू समान आलेल्या आहेत. यानंतर आपण जमा बाजूचा एकूण गोषवारा काढणार आहोत. यामध्ये पहिल्या दोन कॉलममध्ये आपण डॅश करून घेतलेला आहे. यामध्ये सदस्य बचत आहे चालू महिन्यातली 1100 रुपये, मागील महिन्यातील आहे 6,800 रुपये, असे मिळून 7,900 रुपये होतील. इतर बचत काही नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघातील कर्जावरील व्याज नाही, अंतर्गत कर्जावरील व्याज आहे 182, मागील आहे 749, दोन्हींचे मिळून होतील 931 रुपये, दंड होईल 30 रुपये. त्यानंतर बँक कर्ज वसुली पहिलाच हप्ता आहे तर 7,000 रुपये. त्यानंतर अंतर्गत कर्ज वसुली मागील आहे 12,700, चालू महिन्यातील आहे 5,200 रुपये, तर याची मिळून होईल 17,900 रुपये. त्यानंतर RF 30,000 रुपये, जसाच्या तसा लिहिलेला आहे आणि VRF आपल्याला मिळालेला आहे 1 लाख 10,000 रुपये. VRF 10,000 रुपये आणि बँकेकडून प्राप्त कर्ज आहे 1 लाख रुपये. त्यानंतर बँकेकडून प्राप्त व्याज आहे 28 रुपये. गटाला इतर जमा रक्कम नाही आणि इतरमध्ये आहेत 1400 रुपये. तर या सर्व रकमा आपण लिहून घेतलेल्या आहेत. याची जर बेरीज केली तर ही बेरीज येईल 1,75,189 रुपये, 1,75,189 रुपये. याच पद्धतीनं आपल्याला खर्च बाजूचा पण एकूण गोषवारा लिहायचा आहे. तर याच्यामध्ये 5,500 रुपये हे चालू महिन्यातील कर्ज वाटप, मागील आहे 40,000 रुपये, असे मिळून 45,500 रुपये होतील. त्यानंतर ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप 10,000 रुपये, बँकेच्या कर्जातून कर्ज वाटप 1 लाख रुपये, नंतर बँक कर्ज वसुली मागील 460 आणि हे 7,000, 7,460 रुपये. इथं आपण मुद्दल आणि व्याज वेगवेगळं केलेलं नाही. त्यानंतर प्रवास खर्च आहे 80 रुपये, मागील आत्ताचा 20 असा मिळून 100 रुपये. ग्रामसंघाची सभासद फी आहे 1100 रुपये, सभासद फी आणि भाग भांडवल तर 1100 रुपये. स्टेशनरीचा खर्च आहे 245 रुपये. अखेर शिल्लक हातात काही नाही. बँकेत शिल्लक आहे 10,634 रुपये 80 पैसे आणि 138 रुपये 40 पैसे अधिक 10 रुपये 80 पैसे हे बँक चार्जेस आहेत, तर 149 रुपये 20 पैसे ही रक्कम येते. तर या सगळ्या रकमा आपण लिहून घेतलेल्या आहेत. याची जर बेरीज केली तर ही बेरीज येईल 1,75,189 रुपये. अशा पद्धतीने एकूण जमा बाजूचा एकूण गोषवारा व खर्च बाजूचा एकूण गोषवारा दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. तर या उदाहरणामध्ये आपण VRF आला तर तो कसा लिहिणार, अंतर्गत कर्ज वसुली कुठं लिहिणार, बँकेची कर्ज वसुली कुठं लिहिणार आणि जर मागील महिन्यामध्ये आपल्या खात्यावरून काही पैसे कट करून घेतले असतील तर चालू महिन्यामध्ये ही बँकेची परतफेड आपण करेल तर त्याच्यामध्ये त्याची बेरीज करून लिहावी लागेल. तर अशा पद्धतीने माहे नोव्हेंबर 2022चा आपण गोषवारा बघितला. तर याच्यामध्ये आपण वेगवेगळे विविध मुद्दे अभ्यासले, जसे की बँकेची मुद्दल परतफेड, VRFचा निधी, VRFच्या कर्जाचं वाटप. तर हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी ठरेल. यामध्ये आपण माहे ऑक्टोबर व माहे नोव्हेंबर या दोन महिन्याचा गोषवारा कसा लिहिला जाईल तर याचं उदाहरण बघितलेलं आहे.
आजच्या उदाहरणामध्ये आपण गट ग्रामसंघाला जोडण्यासाठी जी सभासद फी आणि भागभांडवल जमा केल्यानंतर त्याच्या नोंदी कशा पद्धतीने करणार हे पाहिले. त्यानंतर गटाला बँकेचे अर्थसहाय्य मिळाल्यानंतर ते जे काही कर्ज व्यवहार आहे तर तो जमा बाजूमध्ये कसा लिहिणार व त्याचे कर्ज वाटप झाल्यानंतर तो खर्च बाजूमध्ये कसा लिहिणार, तर याच्या संदर्भातली माहिती घेतली. निश्चितच व्हिडिओ आपल्याला उपयोगी पडेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.